नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव, समुद्रपूर कापूस बाजारभाव, भिवापूर कापूस बाजारभाव, सावनेर कापूस बाजारभाव, काटोल कापूस बाजारभाव, बार्शी टाकळी कापूस बाजारभाव. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये कापूस बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार आहे. चला तर जाणून घेऊया. आज सर्वाधिक दर मिळाला आहे देऊळगाव राजा या ठिकाणी आठ हजार चारशे रुपये. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये पारशिवनी असेल, काटोल असेल, अमरावती असेल, भिवापूर असेल, घाटंजी असेल, उमरेड असेल, या सर्व मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात कापूस बाजारामध्ये चढ उतार होणार आहे आणि बाजारभाव आपल्याला तेजीमध्ये जाताना पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट कापूस बाजारभाव सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ज्या बाजारपेठ त्या ठिकाणी आवक जास्त होती आणि बाजारभाव सुद्धा मोठ्या प्रमाणात तेजीत होता, अशा बाजारपेठेतील आजचा कापूस बाजारभावाचा अपडेट. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी बघायचं आहे समुद्रपूर कापूस मार्केट, महत्त्वाचं कापूस मार्केट आहे. या ठिकाणी आवक जर बघितली तर पंधराशे दहा क्विंटल आवक आली आहे. सात हजार ते आठ हजार एकशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव समुद्रपूर मार्केटमध्ये सत्तर ते ब्याऐंशी रुपयापर्यंत समुद्रपूरचा आजचा कापूस बाजाराची अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये आपण जर बघितलं तर कळमेश्वर कापूस मार्केटमध्ये अठराशे बावन्न क्विंटल एवढी आवक आली, सात हजार ते आठ हजार दोनशे रुपये कळमेश्वरचा आजचा कापूस बाजारावर सरासरी दर सत्तर ते ब्याऐंशी रुपयापर्यंत कळमेश्वर कापूस मार्केटमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्याला तेजी पाहायला मिळते आहे. त्यानंतर पारशिवनी कापूस मार्केटमध्ये एक हजार पन्नास क्विंटल आवक आले, आठ हजार शंभर ते आठ हजार तीनशे दहा रुपये पारशिवनीचा आजचा कापूस मार्केट रेट सरासरी दर एक्क्याऐंशी ते त्र्याऐंशी पॉईंट दहा रुपये. बार्शी टाकळीमध्ये बत्तीसशे पन्नास क्विंटल आवक आले, सात हजार ते आठ हजार दोनशे पन्नास रुपये बार्शी टाकळीचा आजचा कापूस बाजारावर सत्तर ते ब्याऐंशी पॉईंट पाच रुपये आवक आलेली आहे बत्तीसशे पन्नास. देऊळगाव राजा सोळाशे क्विंटल आवक आले, आठशे रुपये, आठ हजार ते आठ हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा देऊळगाव राजा या ठिकाणचा आजचा कापूस मार्केटचा अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सावनेर सात हजार नऊशे पन्नास, पारशिवनी आठ हजार शंभर, आठ हजार दोनशे रुपये, जालना सात हजार नऊशे सत्तर, अकोला आठ हजार शंभर रुपये, अकोला बोरगाव मंजू आठ हजार तीनशे रुपये, उमरेड आठ हजार शंभर, देऊळगाव राजा आठ हजार चारशे रुपये, सिंधी सेलू आठ दोनशे पंच्याऐंशी, अकोला आठ हजार तीनशे रुपये, वणी सिंदोला आठ हजार दहा रुपये, समुद्रपूर आठ हजार शंभर रुपये, सावनेरमध्ये सात हजार नऊशे पन्नास रुपये, नंदुरबार आठ हजार दोनशे रुपयापर्यंतचा कापूस मार्केट अपडेट रेट आहे. वणीमध्ये आठ हजार दहा, देऊळगाव राजा आठ हजार तीनशे पन्नास, वरोरा आठ हजार दोनशे रुपये, मांडळमध्ये आठ हजार शंभर रुपये, भिवापूर आठ हजार रुपये, सिंधी सेलू आठ हजार तीनशे रुपयापर्यंतचा आजचा कापूस मार्केट अपडेट रेट आहे. त्याचप्रमाणे वरोरा शेगावमध्ये आठ हजार शंभर, हिंगणघाट आठ हजार तीनशे रुपये, सिंधी सेलूमध्ये सुद्धा आठ हजार तीनशे रुपये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल.